तर हाय, नमस्कार, गुड मॉर्निंग सर्वांना, बहिणीनो, भावांनो. तर बघा, आमच्यात काय दिलतं मला काल कविता ताईने, तुम्हाला दाखवते मी. ही तुम्हाला काय आहे नक्की ओळखून सांगा मला. मला तर काय माहीत नाही, तुम्हाला काय ओळखू येते का बघा. मला दिलतं, मी आपलं हे जे केलं तर कालवण करायला लागली आहे. तर तुम्हाला बघा काय ओळखू येते मला नक्की कमेंटमध्ये सांगा. बघा, मी इथं घातली शिजू. कुणा कोणाला माहिती आहे ती कशाची शेंगा आहे त्या? हो का, कसं रटा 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 शिजायला लागलंय. इथं आता कांदा घालायचा, त्यात कांदा घालून मस्तपैकी उसळ बनवायचे. तर बघा सर्वांनी ती कशाची शेंगा आहे त्या मला दिले ते मी आपलं आणले त्या, पहिल्यांदाच बघितले त्या मी बी. मी कवा काय केलं नाही, त्यामुळं आता बघायची भाजी खाऊन कशी लागते. कांदा बिंदा मस्तपैकी घालायची, मिठाची भाजी बनवायची छानपैकी, चपाती संगत ताणून द्यायची एक. तर आम्ही काल गेलतो बरं का कविता ताईच्या इकडं. मी पुन्हा आनंद दादा गेलतो, सुवर्णाताई गेलत्या, हेनी गेलतं, आम्ही सगळी मिळून मिळून जुडी जुडी गेलतो. तर खूप भारी वाटते बरं का कविता ताईच्या इकडं. सगळं असं डोंगर हाय, पुन्हा तळं हाय मोठं लाट, त्यात मासं भरपूर आहेत म्हण. लय भारी वाटलं, मोकळं मोकळं वाटलं बरं का. इथं कसं आपल्या उलटून आणि दडण तर आहे, त्यांच्यात मोकळं, किती पण वरडा आणि किती बी व्हिडिओ काढा, लय भारी वाटतंय. तर नक्की कविता ताईच्या घरला या, लय भारी स्वभाव आहे दादांचा, ताईंचा आणि ज्योतिताईचा बी छान स्वभाव आहे बरं का. आम्हाला तर सगळ्यांना आवडला. तर आम्ही काल लय भारी एन्जॉय केलं आहे. त्यांनी चिकन आणलं होतं, मस्तपैकी चिकन सुक्कं केलं, भाजी केलती, लय भारी वाटले. आणि आम्हाला येताना त्यांनी ॲपल बोरं बी दिली, पण ही शेंगा बी दिले त्या. तर खरंच खूप भारी वाटते बरं त्यांनी. आणि आम्हाला त्यांचं का नाही मुटका इसर सुद्धा दिलाय बरं का, तिखट मुटकाही तिखट. त्यांनी म्हणले आमच्या ताय तुम्ही खाऊन बघा म्हणल्या कशा लागतंय बघा. बघा कसं सगळं तेल चमकतंय, चमचम चमचम तेलच आहे सगळं पिशवीत ना. तर त्यांनी आम्हाला दिलंय, नको नको म्हटलं तर असू द्या म्हणलं आमच्या, एकदा खाऊन बघा म्हणल्या, मुटका मसाला आमचा म्हणले लय भारी छान बनवते त्या. पण तरी तर त्यांच्या भाजी काल केलेली ना ना मटणाची, लय भारी वाटलं होतं. आणि अशी तरी भरपूर आलेली होती. तर आम्ही खरंच पोट भरून जेवण केलं, लय छान आहे दोघांचा बी स्वभाव आणि ज्योतिताईचा बी आहे. तर सर्वांनी आवर्जून एक दिवशी कविताताईच्या घरला जावा, नक्की भेट द्या, त्यांना सपोर्ट करा. खरंच त्यांचं छान छान व्हिडिओ आहे, ते दोघं नवरा बायकोच काढते ते पण, पण लय भारी स्वभाव आहे त्यांचा. ज्योतिताई बी काढते त्या. तर आम्ही आता आमचे मालक गेलेत बागत, आम्हाला जायचं बागत. काल सुट्टी घेतली आहे. काल सुट्टी घेतली म्हणल्यावर मग आज रानात जायला लागते. काय झालंय काय नाही रानात बघा गेलेत हे नितावर मोहरं. म्हणलं मी आता पोरं शाळेला जायचं आहे, स्वयंपाक करायचा आहे, अजून चपात्या करायच्या आहेत त्या. म्हणलं थोडंफार काय तर काढावं, तर काढलेलं बरं असतं सकाळ सकाळ. गॅप पडला की काय नाही बघा, पुन्हा यूज वाढता येतं काय नाही तर. म्हणलं आपलं चला काढूया काय तर. म्हणून म्हणलं कविता ताईने काय काय दिलेलं बघूया. तर लयच भारी वाटलं. तुम्हाला दाखवते त्यांनी काल आम्हाला ॲपल बरं दिलेली. मी ठेवली फ्रीजमध्ये बघा. लय छान छान बोर आहे ती. गार पडली ती फ्रीजमध्ये ठेवल्यामुळं. तर ह्यानी गेलेत बागात. बागात म्हणलं बघून येतो काय चाललं काय नाही. म्हणजे आमच्या आत्ता फुलोऱ्यात बाग आली, मग सेटिंग व्हायला लागलेत काय काय गड, त्यामुळं त्यांनी म्हणलं मी बागात चक्कर मारून येतो. म्हणजे असं काय बागात लय काम नाही, पण थोडं आता म्हणजे गळ व्हायला लागल्यामुळं आम्ही काय फाटं ही बिटं बांधायला जात नाही काय नाही. पण तर ते फी चक्कर मारायला लागते, रोगराय हाय बघायला लागते, करायला लागते, काय करायचं म्हणून गेले तर. तर चला मी तुम्हाला दाखवते नंतरचा व्हिडिओ.